ईश्वरपूर येथील मंत्री कॉलनी परिसरात राहणाऱ्या एका कुटुंबाचा विश्वास संपादन करत त्यांनी बँक आणि पतसंस्थेत ठेवपावती करण्यासाठी वेळोवेळी दिलेल्या ब्याण्णव लाखांच्या रकमेवर आजरा तालुक्यातील ठकसेनाने डल्ला मारल्याची घटना उघडकीस आली. हा प्रकार दोन हजार वीस ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये घडला आहे. याबाबत डॉक्टर रानोजी अशोकराव शिंदे वय पन्नास यांनी पोलिसांमध्ये फिर्याद दिली आहे. त्यानुसार सचिन विष्णू पाटकर राहणार वजरे, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर याच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमांखाली फसवणूक, विश्वासघात, ठकबाजीचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सचिन पाटकर याने डॉक्टर रानोजी शिंदे यांच्यासह त्यांच्या कुटुंबातील आई, वडील व इतर सदस्यांचा विश्वास संपादन केला होता. त्यामुळे कुटुंबातील सर्वजण त्याच्या करवी बँक आणि पतसंस्थेमधील आर्थिक व्यवहार करत होते. त्यांच्या या विश्वासाचा गैरफायदा घेत पाटकर यांनी पाच वर्षाच्या काळामध्ये तब्बल ब्याण्णव लाख पंधरा हजार सातशे पासष्ट रुपये इतकी रक्कम त्यांना परत न करता स्वतःच्या फायद्यासाठी वापरली. पोलीस उपनिरीक्षक सतीश मिसाळ अधिक तपास करीत आहेत. पाटकर याने या शिंदे कुटुंबाच्या परस्पर बँकेमध्ये जाऊन शिंदे यांच्या आई-वडिलांच्या नावाने असलेल्या ठेवींच्या मुदत पूर्ण झाल्यावर तर काही पावच्या पावत्यांची मुदत संपण्यापूर्वी रक्कम मिळण्यासाठी दोघांच्या नावाने पैसे काढण्याच्या स्लिपवर बनावट सह्या करून ही रक्कम उकळली आहे. तसेच त्याने बँकेमध्ये रक्कम जमा केली आहे हे भासवण्यासाठी बँकेच्या नावाने हुबेहूब दिसणाऱ्या बनावट पावत्या तयार करून त्या खऱ्या आहेत असं सांगत या कुटुंबाची फसवणूक केली. पोलीस आयकर विभागामध्ये नोकरी लावण्याचे आमिष दाखवून पती पत्नीसह तिघांनी सुमारे बावीस लाखाची फसवणूक केली असल्याची तक्रार मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये एका तरुणाने दाखल केली आहे. फसवणूक झालेली रक्कम परत मागितली असता महिलेने माझा घटस्फोट झाला असून परत फोन केला तर तुमच्यावरच गुन्हा दाखल करेन अशी धमकी दिल्याचे फिर्यादीने आपल्या तक्रारीमध्ये म्हटले आहे. तानाजी शंकर देवकर व एकतीस, राहणार बनपुरी, तालुका खटाव, जिल्हा साल सातारा यांनी दिलेल्या तक्रारीनुसार टाकळी, तालुका मिरज येथील संशयिताने संपर्क साधून विश्वास निर्माण केला. दिल्ली व रेल्वे पोलीस दलामध्ये आणि आयकर विभागामध्ये नोकरी लावण्याचे आमिष दाखवले. या बदल्यामध्ये फिर्यादी व अन्य तरुणांकडून वेळोवेळी धनादेशाद्वारे व दोन संशयित साथीदारांच्या बँक खात्यात बावीस लाख नऊ हजार पाचशे रुपये जमा केले. मात्र नोकरीही लावली नाही. यामुळे फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर पैशाची मागणी केली असता संशयितांनी उडवाउडवीचे उत्तर देत मुख्य संशयितांशी आपला काही संबंध नाही असे सांगून जीवे मारण्याची धमकीही दिली. याबाबत तिघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आला आहे.